त्रैलोक्य बौद्ध महासंघ दापोडी यांच्या वतीने हा उपक्रम गेली 20 वर्षापासून या ठिकाणी राबवले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना बाबासाहेबांनी प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून जे शिक्षण घेतलं ते शिक्षणाचं महत्त्व संपूर्ण जगाला कळण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. बाबासाहेब ज्यावेळेस शिक्षणासाठी कोलंबिया या ठिकाणी गेले होते, पदवी प्रदान करत असताना त्यांनी जे शिक्षण घेतलं ते सलग 18-18 तास राबून त्यांनी ते शिक्षण घेऊन स्वतः पदव्या प्रदान केल्या होत्या. त्याचं महत्त्व भारतातील सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांनी असा निश्चय केला आहे की बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना त्यांनी दिलेल्या मार्गावरती पावलावरती पाऊल ठेवून शिक्षणाचं महत्त्व संपूर्ण जगाला कळलं पाहिजे, आपल्या आजूबाजूतील सर्व लोकांना कळलं पाहिजे. त्या उद्देशाने हे विद्यार्थी आज या ठिकाणी सलग 18-18 तास अभ्यास करून एक आगळी वेगळी जयंती साजरी करण्याचा निर्णय या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
अण्णा, खरं तर अजूनही चर्चा सुरू असते विरोधकांमध्ये की संविधान बदललं जाऊ शकतं, काय उत्तर आहे?
हे लोकसभेच्या निवडणुका ज्यावेळेस होत्या, विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस होत्या, त्यावेळेस ही चर्चा संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा भारतामध्ये चर्चेली होती. पण खऱ्या अर्थाने जर संविधानाचं जे महत्त्व असेल ते महत्त्व पटवून देण्याचं काम भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दाखवून दिलेले. ज्यावेळेस संसदेमध्ये शपथ ग्रहण करायची होती त्यावेळेस सर्वप्रथम नरेंद्रजी मोदी यांनी संविधानाची प्रत आपल्या डोक्यावरती किंवा तिचा स्वीकार करून संपूर्ण जगाला दाखवून दिलं की संविधानाचं किती महत्त्व आहे आणि संविधान बदलण्याची जी भाषा चालली होती ती तशी काय होणार नाही, हे त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.